नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला यूट्यूबला रिक्वेस्ट आलेली आहे की 4 टक्सचं ब्लाऊजची पेपर कटिंग बोटनेकमध्ये हवी आहे. तर त्यासाठी आधी मापं घेऊन दाखवा असं त्या ताईंचं म्हणणं आहे. तर मी इथे 4 टक्सचं ब्लाऊज घेतलेलं आहे. त्यांनी असं लिहिलेलं आहे की 4 tucks blouse varun maape घेऊन त्याची बोटनेकची कटिंग दाखवा. तर आज आपण 4 टक्सची मापं कशी घ्यायची ते बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मापं घेऊन दाखवणार आहे आणि अगदी छोटे छोटे पॉईंट सांगणार आहे की काय तुमच्या चुका होतात मापं घेताना, म्हणून तुमचे शोल्डर गळतात. तर इथं मी 4 टक्सचं ब्लाऊज घेतलेला आहे, व्यवस्थित घडी केलेली आहे, बघू शकता तुम्ही, घडी अगदी व्यवस्थित करायची आपल्याला. इथं मी ब्लाऊजला हुक लावलेले नव्हते, फक्त वरचा आणि खाली 2 हुक लावून घेतलेत, मध्ये वरती पिन लावलेली आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला घडी करायची. ब्लाऊजचे हुक नेहमी आयमध्ये अडकवायचे आहे आणि हुकचं ब्लाऊज असेल तर हुक आयमध्ये अडकवायचे, बटनचं असेल तर काचमध्ये बटन व्यवस्थित अडकवून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीनेच व्यवस्थित आपल्याला घडी करायची आहे. घडी करताना ब्लाऊजची काळजी घ्यायची की आपली कुठेही घडी तिरकस झालेली नाही. बघू शकता अगदी इथं पण व्यवस्थित घेतलेला आहे मी, गळाही व्यवस्थित घेतलेला आहे आणि दोघंही साईडचे जे काखेचे भाग आहेत ते टीप अगदी व्यवस्थित घेतलेले आहे, दोघंही साईडला, कमी जास्त कुठंही नाही. आणि आपल्याला माप घेताना नेहमी एका बाजूने माप घ्यायचं असतं, ते म्हणजे हुकचं ब्लाऊज असेल तर हुकच्या साईडने आणि काच बटनचं ब्लाऊज असेल तर काचकडून. तर हे हुकचं ब्लाऊज आहे, मी वरती इथं एक हुक लावलेला आहे, बघू शकता तुम्ही, हुकचं ब्लाऊज आहे. तर मेन माप आपल्याला चेस्टचं हुकच्या बाजूने घ्यायचं आहे. मग ते कसं घ्यायचं मी इथे तुम्हाला ब्लाऊजची घडी करून दाखवलेली आहे, अशीच आपल्याला घडी करायची आहे आणि एका साईडचं माप घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला टेप ठेवायचा आहे. बऱ्याच ताई काय करतात की ही जी पट्टी आहे ही पट्टी पुढे सरकून अशा पद्धतीने टेप ठेवतात, पण हे चुकीचं आहे, कारण अर्धा इंच यामध्ये आहे, म्हणून इथं अशा पद्धतीनेच आपल्याला टेप ठेवायचं आहे. जे आपलं हुकची बाजू आहे त्या बाजूने बघू शकता मी कसा टेप ठेवते, अशा पद्धतीने आपल्याला टेप ठेवायचा आहे. अशा पद्धतीने टेप ठेवून इथं माप येत आहे 7 इंच, बघू शकता अगदी ब्लाऊज ओढलेला पण नाही जास्त आणि ब्लाऊजलाही मी हात लावलेला नाही, फक्त टेपला एका साईडने हात लावलेला आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला मोजून घ्यायचं आहे. ब्लाऊजला न ओढताच आपल्याला माप घ्यायचे आहेत. 28 साईजचं हे माप आहे. 7 इंच जर तुमची घडी असेल तर 28 इंच माप आहे.
बरोबर 7 इंच येत आहे. आणि ह्या बाजूने जर मोजलं तर आपल्याला अर्धा इंच वाढीव येतं. ते वाढीव का येतं, कारण लूप्स पट्टी आपण एक्स्ट्राची अर्धा इंच घेतलेली असते, म्हणून ह्या बाजूने कधीही ब्लाऊज मोजायचं नाही. लूप्सच्या बाजूने ब्लाऊज मोजलं तर शोल्डर गळतील, कारण माप वाढीव येतं आणि आपण माप टाकताना जे वाढीव माप आहे ते आपल्याकडनं टाकलं जातं. माप वाढीव असल्यामुळे शोल्डर वाढीव सगळंच वाढून आपण माप घेत असतो, म्हणून मोजताना नेहमी हुकच्या बाजूनेच आपल्याला माप घ्यायचं आहे. तर मी इथं तुम्हाला साईज सांगितलेली आहे 28 इंच. तर 7 इंच आपली एका साईडची घडी आहे आणि बऱ्याच ताई अशा पद्धतीने सुद्धा माप मोजतात, तर तेही चुकीचं आहे. तसंही माप आपल्याला मोजायचं नाही, फक्त हुकच्या बाजूनेच आपल्याला हे माप मोजायचं आहे. अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे. बऱ्याच ताई अजून अशा पद्धतीने मोजतात की हा जो भाग आहे हा अशा पद्धतीने ओढून घेतात. ओढून घेतल्यामुळे काय होतं की अर्धा इंच वाढीव येतं, त्यामुळे ब्लाऊजचे शोल्डर गळतात, ब्लाऊज व्यवस्थित काखेमध्ये बसत नाही, कापड एक्स्ट्राचा उरतो काखेमध्ये, मग तो गोळा होतो. गोळा झाल्यामुळे काय होतं की काखेमध्ये चुन्या येतात. तर अशा पद्धतीने आपल्याला मोजायचं नाही. जसं मी तुम्हाला ब्लाऊजची घडी टाकून दाखवलेली आहे तशीच घडी टाकायची आणि एका बाजूचा आपल्याला माप घ्यायचं आहे. 7 इंच आहे म्हणजे 28 साईजचं हे ब्लाऊज आहे आणि याचा मी चार्ट टाकलेला आहे. जर 7 इंच घडी असेल तर आपल्याला किती साईजचं माप कट करायचं आहे, त्यामध्ये किती इंच वाढवायचं आहे, हे सर्व चार्ट मी याआधी टाकलेले आहेत आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. 7 इंचामध्ये 1.5 इंच जर आपण शिलाई मार्जिन घेतलं तर किती इंचाची आपली घडी तयार होणार आहे, तर तेही मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर इथं आपलं हे जे ब्लाऊज आहे हे 28 साईजचं आहे आणि कंबर मोजताना एक बाजू कधीच मोजायची नाही. कंबर मोजताना हा जो पूर्ण गोल राऊंड आहे हा पूर्ण गोल राऊंड मोजायचा असतो. आता आपण शोल्डर मोजून घेऊयात. शोल्डरला आपण व्यवस्थित बघू शकता, कुठंही घडी नाही, व्यवस्थित गोल गडा आहे. शोल्डर मोजताना टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे. 9.5 इंच इथं शोल्डर आहे, पूर्ण आपण शोल्डरचा भाग मोजलेला आहे तो 9.5 इंच आहे. म्हणजेच आपण जेव्हा कट करू तेव्हा याच्यापेक्षा निम्म घ्यायचा असतो. 28 साईजचा शोल्डरचा हा भाग किती इंच आहे, 9.5 इंच आहे. अशा पद्धतीने आपल्याला शोल्डर मोजायचे. शोल्डर मोजताना बऱ्याच ताईंच्या चुका होतात, तर अशा पद्धतीने ब्लाऊज पसरून ठेवतात. इथं जर चुनी पडत असेल की कापड गोळा होत असेल तर समजायचं की आपलं ब्लाऊजची घडी आपण किंवा शोल्डर आपण चुकीचं मोजतोय. अगदी हा भाग सरळ आला पाहिजे. असा जर तुमचा होत असेल तर समजायचं आपण शोल्डरचं माप हे चुकीचं घेतोय. नेहमी शोल्डर मोजताना हा भाग आपला सरळ आला पाहिजे, बरोबर आपलं शोल्डरचं माप निघत असतं. तर अशा पद्धतीने आपल्याला शोल्डरचंही माप घ्यायचं. इथे मी शोल्डरचं माप तुम्हाला सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने घ्यायचं. तुम्हाला तुमच्या ब्लाऊजवरूनच शोल्डरचं साईजचं माप घ्यायचं आहे. मी इथे ब्लाऊज घेतलेला आहे, फक्त माप कसे घ्यायचे ते मी तुम्हाला इथं दाखवत आहे. तर आता आपलं शोल्डर मोजून झालेला आहे, साईज मोजून झालेला आहे, 28 साईजचा आहे. गळा मोजायचा आहे. पुढचा गळा मी तुम्हाला मोजून दाखवते. पुढचा गळा मोजताना आपल्याला स्केल ठेवायची किंवा चॉकने टिक करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या गळ्याचं माप अगदी परफेक्ट निघेल. अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला गळा मोजायचा नाही. अशा पद्धतीने क्रॉसमध्ये जरी गळा मोजला तरी गळ्याचं माप वाढीव येतं. गळ्याचं माप मोजताना नेहमी ही स्केल अशा पद्धतीने ठेवायची आहे. कुठल्याही साईडने तुम्ही गळ्याचं माप घेऊ शकता, जसं हुकच्या साईडने घेतलं तरी चालेल, लूप साईडने घेतलं तरी चालेल. तर इथं गळ्याचं माप येत आहे 5.5 इंच तयार आहे. बघू शकता स्केल 5.5 इंच तयार आहे. आता 28 साईजचं प्रत्येक ताईंचं माप 5.5 इंच असेल असं नाही, काही ताईंचं 5 असेल, 5.25 असेल, 4.5 पण असेल किंवा 6 पण असेल. तर आपल्याला गळ्याचं माप कशा पद्धतीने मोजायचं मी ते तुम्हाला इथं दाखवत आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला गळ्याचं माप मोजायचं. स्केल नसेल तर इथून आपल्याला चॉकने खडूने टिक करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने उंची आपल्याला मोजायची आहे. तर इथं आपण साईज, शोल्डर, गळा मोजून घेतलेला आहे. आता मुंड्याचं माप कसं घ्यायचंय, मुंड्याची जी टीप आहे तिथून आपल्याला पट्टी अशा पद्धतीने ठेवायची किंवा चॉकने टिक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला माप घ्यायचं आहे. 5 इंच आपला इथं मुंडा आहे, बघू शकता तयार मुंडा 5 इंच आहे. मग त्यामध्ये आपल्याला किती इंच वाढवायचं ते मी कटिंगच्या व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला. मोजताना आपल्याला कशा पद्धतीने मोजायचे बघू शकता, 5 इंच बरोबर मुंडा आलेला आहे आपला. तर मुंडाही मोजताना ह्याच पद्धतीने मुंडा मोजायचा आहे. आणि अंगावरून जर माप घेत असाल तर गोल जो राऊंड असतो आपला इथून टेप ठेवायचा आहे आणि हा पूर्ण जो गोल राऊंड आहे हा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर इथं मुंड्याचं मापही दाखवलेलं आहे. आता बाहीची उंची बघूयात. बाहीची उंची मोजताना ह्या टीप पासून तर इथपर्यंत बाहीची उंची मोजायची आहे. बाहीची उंची येत आहे 3.5 इंच, बघू शकतात बाहीची उंची आहे 3.5 इंच. अशाच पद्धतीने आपल्याला बाहीची उंची मोजायची. मी तुम्हाला आज 4 टकचे माप कसे घ्यायचे ते दाखवत आहे. अशाच पद्धतीने तुम्ही कटोरीचे माप सुद्धा घेऊ शकता. तर कटोरीच्या मापांचा ब्लाऊजचा व्हिडिओ पण मी शेअर केलेला आहे की माप कसे घ्यायचे, किती इंच वाढवायचं ते मी त्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आणि तो मापांचा व्हिडिओ जर बघितला नसेल, म्हणजे ब्लाऊजवरून माप कसे घ्यायचे हा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच बघा. तर इथं 3.5 इंच बाही आहे. बाही अस्तरची असेल तर आपण नेहमी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते, अस्तरची असेल तर आपण 1 इंच वाढवतो, बिना अस्तरची असेल तर आपण 1.5 इंच वाढवत असतो, कारण अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं असतं. नंतर इथं आपल्याला हातशिलाई टाकून घ्यायची असते. ही झाली बाहीची उंची. आता बाहीची रुंदी मोजून घ्यायची आपल्याला. बाहीची रुंदी मोजताना ही जी टीप आहे ही टीप व्यवस्थित पकडायची, अशा पद्धतीने बाहीला पकडायचं.
बाहीचा दंड घेर येत आहे 4.5 इंच. बाहीचा दंड घेर येत आहे 4.5 इंच. म्हणजे आपला हाताचा हा पूर्ण गोल राऊंड किती इंच येणार? 9 इंच. तुम्ही जर अंगावरून माप घेत असाल तर पूर्ण गोल राऊंड 9 इंच येईल आणि ब्लाऊजवरून असं माप घेत असाल तर हाफ येतं. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण बाहीचा दंडघेरही मोजून घेतलेला आहे. तर आता आपण कंबर आणि पाठीमागचा गळा मोजूयात. आता 28 साईजचा प्रत्येकाचा कंबर सेम असेल असं नाही, तर मी इथे 25 इंच कंबर घेतलेला आहे. 25 इंच आपल्या इथं कंबर आहे, पण 28 साईजच्या महिलांचं 22ही असेल, 23ही असेल, 24ही असेल, जसं तुमच्या ब्लाऊजवरून माप घ्यायचंय तुम्हाला, जसं माप येईल कमरेचं तसं माप टाकायचंय. तर मी इथे तुम्हाला कंबर कसं मोजायचं ते दाखवलेलं आहे. कंबरचा हा पूर्ण आपल्याला गोल राऊंड मोजून घ्यायचा आहे. आता पाठीमागचा गळा हुक नेहमीप्रमाणे आईमध्ये अडकवून घेते. मी फक्त 2च हुक लावलेले, तेही तुम्हाला ब्लाऊजवरून माप कसे घ्यायचे आणि ब्लाऊजचे हुक कसे अडकवायचे, अडकवून माप कसं घ्यायचं त्यासाठी मी 2 हुक तुम्हाला लावून दाखवलेले आहेत तिथं. तर गळ्याचं माप कसं मोजायचं आणि उंची कशी मोजायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी 2 हुक तुम्हाला कसे अडकवायचे ते दाखवलेलं आहे. पाठीमागच्या गळ्याची उंची आहे तयार 7.5 इंच, बघू शकता तयार उंची आहे 7.5 इंच. तर आपल्याला त्यामध्ये अर्धा इंच वाढ करून घ्यायची. हा गळा पसरट आहे. गळ्याचे 2 प्रकार येतात, एक म्हणजे पसरट आणि एक म्हणजे उंचीला जास्त अगदी यू आकाराचा. तर हा गळा पसरट आहे म्हणून उंचीला कमी आहे. ब्लाऊजच्या गळ्याच्या उंचीनुसार शोल्डर मुंड्याचे माप कसे घ्यायचे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे स्किप न करता, म्हणजे तुमच्या लक्षात येत जाईल. तर इथं 7.5 इंच तयार गळ्याची उंची आहे, तर त्यामध्ये किती इंच वाढवायचं ते मी तुम्हाला कटिंगच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता आपली ब्लाऊजची मेन म्हणजे उंची, तर उंची कशी मोजायची, प्रत्येकाची उंची सेम नसते. आता हे 28 साईजचं ब्लाऊज आहे, तर 28 साईजची बऱ्याच महिलांची उंची कमी जास्त असू शकते. तर ही जी उंची आहे ही आहे तयार 12 इंच. तयार उंची किती इंच आहे? 12 इंच. आता बऱ्याचशा महिलांची 12.5 असेल, 12.25 असेल, 11.5 असेल अशी उंची असू शकते. तर उंचीनुसार तुम्हाला उंची माप टाकायचं आहे आणि त्यामध्ये किती इंच वाढवायचं ते कटिंगच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर यामध्ये मी फक्त तुम्हाला माप कसे घ्यायचे ते तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेलं आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजवरून मापं घ्यायचे आहेत. अगदी मी सोप्या पद्धतीने तुम्हाला मापं कशी घ्यायची ते दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत आणि पेपर पॅटर्न घेतल्यानंतर पूर्ण तुम्हाला माहिती दिली जाते कॉलद्वारे. तुम्हाला काही अडचणी आल्या त्या अडचणी पण तुमच्या सॉल्व्ह होतात. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.